मिळाली तर त्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्याचं वेतन चालू होते. जोपर्यंत ID मिळत नाही तोपर्यंत ते वेतन चालू होत नाही. तर आता जी व्यक्ती माझ्याकडे त्या मानेच्या बाबतीत शिफारस घेऊन आली होती त्या व्यक्तीचंही या प्रकरणामध्ये सहभाग असावा असं मला वाटतंय.
हं. शक्यता. हां.
शक्यता नाकारता येत नाही. म्हणजे तो करणारी व्यक्ती आहे तो डायरेक्ट त्याचा माझा काही कुठं काही संबंधच नाही, त्याचं काही मी नुकसान केलेलंच नाही.
हो.
मग तो करणारा जो आहे, ज्यांनी काही मला करायला लावलं, हे हल्ला करायला लावलं, त्याच्या पाठीमागची ही यंत्रणा आहे, अ ब क ड जी कोणी आहे.
हो, हो.
म्हणजे अंदाज आहे ही हो सर्व.
हो,
आणि ते CCTVमधून आता 75% आपल्याला त्याच्यात कळालं म्हणायचं त्याच्या, कारण
हां, हां.
एक निश्चित निश्चित यश त्यातून आपल्याला
चित्रीकरण त्याचं होणार. आता ते ट्रेसिंग करणार ना फोटो, मग त्याच्यातून लगेच हे होईल.
हां, हे टाकतो. हो, हे टाकतो बोर्ड. बोर्ड टाकतो. हे सुगावा लागलेला आहे. आहे की नाही? कारवाई चालू आहे.
आणि प्रगती पथावर आहे.
आणि ह्या ह्याच्यातून अशा असं घटना घडलेल्या असतील. ठोस पुरावे.